भटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र मढी या ठिकाणी परंपरेप्रमाणे डफाच्या वाद्याच्या गजरामध्ये आणि नाथांचा जयघोष करत चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या मुख्य समाधी मंदिर शिखराच्या कळसाला आणि कानिफनाथांच्या समाधीला कैकाडी समाजाची मानाची काठी टेकून यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी कैकाडी समाजाचे मानकरी नारायणबाबा जाधव यांच्या पुढाकारानं राज्यामधील सर्व कैकाडी समाज या ठिकाणी येत असतो. गेली 700 वर्षांपासून कैकाडी समाजाच्या मानाची परंपरा आज तागायत चालत आली आहे. आमदार मोनिका राजळे, डॉक्टर सुजय विखे, टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी जाधव यांनी काठीला खांदा देत मानाची काठी कानिफनाथांच्या समाधीला टेकवली. श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथांच्या संजीवन समाधीचा सोहळा रंगपंचमीला आहे. मढी यात्रेचा हा मुख्य दिवस असून रंगपंचमी ते गुढीपाडव्यापर्यंत 15 दिवस या ठिकाणी यात्रा चालते. बुधवारी 20 मार्चला सकाळी वाजत गाजत कैकाडी समाजाची काठी पाथर्डीहून गडावर आली. त्यानंतर नाथांच्या समाधीला टेकून मंदिराच्या कळसाला भेटवली जाते. समाजानं मढीगडाच्या निर्मितीकरिता टोपल्या विणून दिल्या होत्या आणि गड उभारण्यासाठी योगदान दिल्याबद्दल हा काठीचा पहिला मान गेली अनेक वर्षांपासून चालत आलाय. विविध समाजातील लोकांना कानिफनाथांकडून मान देण्यात आलाय. त्यामध्ये या कैकाडी समाजाचा प्रथम मान आहे. याबाबत देवस्थानचे उपाध्यक्ष सुनील सानप, सचिव सुधीर मरकड यांनी सविस्तर माहिती दिली.
20 मार्चला आमची यात्रा सुरू झाली, तर ती यात्रा सुरू करते वेळेस आमच्या पूर्वजांनी, जे पूर्वज होते त्या पूर्वजांनी कैकाडी समाजांना मान दिलेला आहे. तर त्या कैकाडी समाजाची पाथर्डीवरून काठी वाजत गाजत मिरत येते. नंतर सकाळी 10ची आरती झाल्यानंतर ती समाधीला व शिखराला चिकटवल्या जाते आणि यात्रा सुरू झाली असं कैकाडी समाजाच्या वतीनं जाहीर करण्यात येतं व ग्रामस्थाच्या वतीनं सुद्धा जाहीर करण्यात येतं.
याप्रसंगी अभय आव्हाड, पुरुषोत्तम आठरे, राहुल गवळी, नंदकुमार शेळके, अजय रक्ताटे, बंडू बोर्डे, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक रोहिदास जाधव, हिरामन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं राज्यभरामधून कैकाडी समाजातील सेवेकरी या ठिकाणी हजर होते. कानिफनाथ देवस्थान समितीकडून कैकाडी समाजाचा सन्मान दरवर्षी केला जातो. कैकाडी समाजाचे मानकरी नारायणबाबा जाधव यांनी या काठीच्या मानाविषयी सविस्तर माहिती दिली.
ही कैकाडी समाजाची काठी ही परंपरा 700 वर्षापासून चालू आहे आणि ते आम्ही आत्तापर्यंत ती सुरू करत आहे. आम्हाला जे मानाची मान जे भेटलं तर ते आत्तापर्यंत जे मंदिराचं काम चालू होतं त्या कामाकरता आम्ही पाट्या वगैरे सगळं पुरलं. त्या टायमाला काही ट्रॅक्टर JCB नव्हता, त्याच्यामुळे ते पूर्ण काम आम्ही सहकार्य केलं. त्याबद्दल कानिफनाथ महाराजाची काठीचा मान आम्हाला परंपरा त्यांनी चांदसुरे आहे तोपर्यंत त्यांनी दिला आहे, ते आम्ही पाळत चाललो आहे. ही भटक्याचीच पंढरी असं मानलं जातं आणि त्याच्यातच काहीकडे समाज हा एक नंबरला मान आहे, बाकी लोकांना मान आहे आणि परंपरा चालू ठेवली आहे. ही मान आमचा पहिली काठी आमची पाथर्डीला दशमीला बसते आणि त्याच्यानंतर 28 तारखेला ती काठी मिरवणूक पाथर्डीत मिरवणूक छबिना काढून मढी गावाला येते आणि मढी गावाला सकाळी 11 वाजता इथं मानाची काठीची भेट समाधीला लागते व कळसाला लागते. नंतर पुढे यात्रा सुरू होती. ही परंपरा चालू आहे. काहीकडे समाजाने त्या ठिकाणी मंदिराचं काम सुरू झालं, त्या टायमाला तिथं पाट्या येऊन त्यांना ते माल मटेरियल उचलायकरता पाट्याचे त्यांनी पुरवठा केला. शेवटपर्यंत मंदिर बांधूपर्यंत त्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम्हाला ते मान मिळाला.
देवस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब मरकड, उपाध्यक्ष सुनील सानप, सचिव सुधीर मरकड, विश्वस्त शिवाजी मरकड, शिवशंकर राजाळे, मधुकर साळवे, अप्पासाहेब मरकड, माजी सरपंच देविदास मरकड, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पवार यांचीही यावेळी उपस्थिती होती.
आज मढी देवस्थानची यात्रा सालावादप्रमाणे होळीच्या दिवशी सुरुवात झालेली आहे. या होळीच्या दिवशी कैकाडी समाजाच्या काठीला पहिला मान देऊन या यात्रेची सुरुवात केली जाते. कैकाडी समाजाचं योगदान या गडासाठी अशा पद्धतीचं आहे की संपूर्ण गड त्यांनी मेहनतीने दगड वाहून आणून फोडून हा उभा केलेला आहे. त्या समाजाने केलेलं योगदान पाहता त्यांना आम्ही या काठीचा मान दिलेला आहे, पहिल्या काठीचा. आज माननीय आमदार मोनिकाताई राजळे आणि भावी खासदार सुजयभाऊ विखे यांच्या उपस्थित या यात्रेला आज प्रारंभ झालेला आहे.
अमोल कांकरी यासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.